नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
माळेगाव MIDC येथील कंपनीतील चोरीचा छडा लावण्यात पोलिसांना यश. सिन्नर. सिन्नर तालुक्यातील माळेगाव MIDC परिसरातील हिंद रेक्टिफायर लिमिटेड कंपनीतून तांब्याच्या तारांची चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीला नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. पोलिसांनी या टोळीतील दोन मुख्य आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून चोरीचा माल आणि गुन्हा करण्यासाठी वापरलेले वाहन जप्त करण्यात आले आहे. चोरीची घटना. सप्टेंबर 11, 2025 रोजी मध्यरात्री काही अज्ञात चोरट्यांनी हिंद रेक्टिफायर कंपनीत प्रवेश केला. त्यांनी सुरक्षा रक्षकाला चाकूचा धाक दाखवून मारहाण केली आणि त्याचे हातपाय दोरीने बांधले. त्यानंतर त्यांनी कंपनीच्या गोदामातून सुमारे 1,28,000 रुपये किमतीच्या 320 किलो वजनाच्या तांब्याच्या तारा आणि पाईप्सची चोरी केली. या घटनेनंतर सिन्नर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांची कारवाई. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील आणि अपर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तात्काळ तपासाचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर यांच्या पथकाने घटनास्थळाची पाहणी करून गुप्त माहितीदारांकडून तपास सुरू केला. तपासादरम्यान इगतपुरी तालुक्यातील काही संशयितांनी हा गुन्हा केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी घोटी आणि नाशिक शहरातून दोन मुख्य संशयित सुनील रघुनाथ सोनार, वय 38, रा. नाशिक आणि इस्माईल याकूब खान, वय 45, रा. घोटी, मूळ रा. उत्तर प्रदेश यांना ताब्यात घेतले. आरोपींची कबुली. सखोल चौकशीत दोन्ही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांनी त्यांचे इतर साथीदार संतोष उर्फ राहुल सोमा हिरवे, हर्षद दशरथ बेंडकोळी, रवी पगारे, वैभव दत्तू मुकणे आणि राहुल बोडके, सर्व रा. वाडीवरे, ता. इगतपुरी यांच्या मदतीने हा गुन्हा केल्याचे सांगितले. पोलिसांनी त्यांच्याकडून 197 किलो तांब्याच्या तारा आणि टाटा छोटा हत्ती गाडी असा एकूण 3,78,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या टोळीतील इतर फरार आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. त्यांच्यावर यापूर्वीही अनेक गुन्हे दाखल असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले आहे. या आरोपींकडून आणखी काही गुन्ह्यांचा उलगडा होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. ही कामगिरी पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार प्रवीण काकड, विनोद टिळे, संदीप कडाळे, सतीश गुटे, आबा पिसाळ, हेमंत गिलबिले आणि प्रदीप बहिरम यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली.